नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील बहिणींना मिळणाऱ्या लाभात वाढ करण्यात आली आहे. बहिणींना 1500 रुपये मिळत होते, आता 2100 रुपयांचा लाभ मिळणार आहे. प्रचंड मतांनी स्थापन झालेले महायुती सरकार आता लाडक्या बहिणींबरोबर लाडक्या शेतकरी राजालाही मिळणाऱ्या लाभाबाबत वाढीव निधी देणार आहे. शेती व्यवसायाला चालना देण्यासाठी सरकार नव्या योजना व नवे तंत्र विकसित करीत आहे. 1 रुपयात पीक विमा योजनेतून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपयांची विम्याची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. राज्यात 25 लाख हेक्टर शेती ही नैसर्गिक शेतीखाली आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6,000 रुपयांची भर घालून प्रतिवर्षी 12,000 रुपये देण्यास सुरुवात केली. यामध्ये शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 12,000 रुपये मिळत आहेत. आता यामध्ये वाढ करून एकूण 15,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना 6,000 रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच 12,000 नाही तर 15,000 रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला आहे.